भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. हेच गाणं आमच्या लहानपणी आम्ही भाद्रपद महिन्यात गात असायचो, कारण गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर दुसऱ्याच दिवशी आगमन व्हायचं ते म्हणजे आम्हा सर्व मुलींच्या आवडत्या अशा गुलाबाई आणि गुलोजी यांचं. यांना खरं तर भुलाबाई आणि भुलोजी म्हटलं जातं, पण अपभ्रंशाने गुलाबाई हा शब्द खानदेशात रूढ झालेला आहे. तर गुलाबाई आणि गुलोजी यांना शंकर पार्वतीचंच एक रूप मानलं जातं. यांचं वास्तव्य भाद्रपद पौर्णिमेपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत 30 दिवसांचं असायचं. तर ह्या 30 दिवसामध्ये आम्ही सगळ्या मुली आपापल्या टिपऱ्या घेऊन संध्याकाळी एकत्र जमायचो आणि प्रत्येकीच्या घरी 5 गाणे तरी म्हटले गेले पाहिजे असा आमचा नियम असायचा. तर पहिलं गाणं फिक्स होतं, केळीच्या पानावर उगवला दिवस, आज आमच्या गुलाबाईला कितवा दिवस, आणि जो दिवस असेल तो अंक बोलायचा आणि मग पुढचं गाणं बोलायचं आणि नंतरच्या 4 गाण्यामध्ये काहीतरी व्हरायटी असायची. त्यानंतर घरात जाऊन आम्ही ही जी भाद्र